ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई,
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी आकांक्षा दूरदर्शनवरील Sahyadri वाहिनीवर तुमचं स्वागत करते. Amchi Mati Amchi Manse या विशेष कार्यक्रमामध्ये आज आपण जाणून घेणार आहोत कपाशीवरील रस शोषण करणाऱ्या किडींचा प्रादुर्भाव, त्यांची ओळख आणि त्यावरचे उपाय. यासाठी आपल्यासोबत आहेत डॉक्टर बस्वराज भेदे सर, सहाय्यक प्राध्यापक, कीटकशास्त्र, कापूस संशोधन केंद्र, नांदेड. त्यांच्याकडून आपण माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, कपाशीवर कोणकोणत्या किडींचा प्रादुर्भाव होतो?
कपाशीवर जगभरामध्ये जवळपास 1300च्या वर किडीची नोंद झालेली आहे. भारतामध्ये जवळपास 250 किडीची नोंद झालेली आहे. परंतु यापैकी सगळ्याच किडी काही पिकाला नुकसान पोहोचत नाहीत. जे कपाशी पिकाला नुकसान पोहोचतात त्याचे दोन प्रमुख गट आहेत. एक आहे रस शोषण करणाऱ्या किडी, यामध्ये तुडतुडे, फुलकिडे, पांढरी माशी, मावा आणि पिठ्या ढिकून या महत्त्वाच्या किडी आहेत. आणि दुसरा जो गट आहे त्या म्हणजे बोंडाळ्या. यामध्ये ठिपक्याची बोंडाळी, अमेरिकन किंवा हिरवी बोंडाळी आणि तिसरी जी आहे ती गुलाबी किंवा सेंद्रिय बोंडाळी. आपला जो आजचा विषय आहे तो रस शोषण करणाऱ्या ज्या किडी आहेत, सुरुवातीच्या कालावधीमध्ये या किडीमुळं नुकसान होतं, त्याबद्दलच आपण माहिती जाणून घेणार आहोत.
सर, कपाशीवरील तुडतुडे कसे ओळखायचे आणि त्यांचा प्रादुर्भाव प्रामुख्याने कधी आढळतो?
कपाशीमध्ये तुडतुडे ही रस शोषण करणारी अतिशय महत्त्वाची कीड आहे. या तुडतुड्याचा प्रादुर्भाव आपल्याकडे पीक लागवडीनंतर 15 दिवसापासून शेवटपर्यंत दिसून येतो. हे तुडतुड्याचे तीन अवस्था असतात, अंडी, पिल्ले किंवा बाल्यावस्था म्हणतात आणि प्रौढावस्था, अशा तीन अवस्था असतात. याचे पिल्ले आणि प्रौढ पोपटी रंगाचे किंवा फिकट हिरव्या रंगाचे असतात. पिल्लांना पंख नसतात आणि प्रौढांना जे आहेत ते पंख असतात आणि त्यांच्या पंखावरती एक काळा ठिपका असतो. आणि यांचं एक वैशिष्ट्य आहे, हे चालताना तिरके चालतात.
आणि या किडींचा प्रादुर्भाव हा ज्या कपाशीच्या वाणावरती किंवा त्यांच्या पानावरती कमी लव आहे किंवा कमी केस आहेत अशा वाणावरती या तुडतुड्याचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात होतो.
सर, हे तुडतुडे कसे ओळखायचे आणि ते प्रामुख्यानं कशा पद्धतीने प्रादुर्भाव करतात?
तुडतुडे हे पाचरीच्या आकाराचे आणि पोपटी हिरव्या रंगाचे असतात. आता यांचा नुकसानीचा प्रकार म्हणजे आपल्या कपाशीला नुकसान हे जे आहे यांचे पिल्ले आणि प्रौढ या दोन अवस्था कपाशीच्या पिकांना नुकसान पोहोचतात. याची हे पिल्ले आणि प्रौढ पानातून रस शोषण करतात. शक्यतो पानाच्या मागच्या बाजूला राहून हे रस शोषण करतात. त्यामुळे सुरुवातीला पानाच्या कडा जे आहेत पिवळसर होतात आणि नंतर ह्या तपकिरी होतात किंवा लालसर होतात. आणि जसजसा प्रादुर्भाव वाढत जातो हे पानं जे आहेत ते आकसतात आणि जर हे वाण जर बळी पडणारे असतील अशा झाडाचे जवळपास सगळ्या पानावरती या तुडतुड्याचा प्रादुर्भाव दिसून येतो आणि यामुळे झाडाच्या वाढीवरती विपरीत परिणाम होतो.
सर, तुम्ही सांगितलं की फुलकिडे हा सुद्धा एक प्रकार त्यामध्ये सामावलेला आहे, तर हे फुलकिडे कशा पद्धतीने ओळखायचे आणि त्याचं नुकसान कशा पद्धतीने कपाशीला होतं?
फुलकिडी ही एक दुसरी अतिशय महत्त्वाची रस शोषण करणारी कीड आहे. आता ह्या फुलकिड्याच्या तीन अवस्था असतात, म्हणजे याचे सुद्धा अंडी, पिल्ले आणि प्रौढ. याचे पिल्ले आणि प्रौढ या दोन अवस्था आपल्या पिकांना नुकसान पोहोचतात. पिल्ले जे आहेत ते पिवळसर रंगाचे असतात आणि प्रौढ जे आहेत ते तपकिरी रंगाचे असतात. आणि प्रौढांना हे दोन्ही ज्या अवस्था आहेत अतिशय सूक्ष्म असतात, सहजासहजी आपल्या डोळ्यांना व्यवस्थित दिसत नाहीत. आणि ह्या जे आहेत ते पानाच्या मागच्या बाजूला मुख्यतः शिरेजवळ आढळून येतात. आणि प्रौढ यांना जे आहेत त्यांचे पंख खूप निमुळते असतात आणि पंखाच्या दोन्ही बाजूंना केस असतात किंवा जशी झालर असते त्याप्रमाणे पंख असतात.
सर, तुम्ही फुलकिड्यांबद्दल माहिती सांगितली, त्याचं नुकसान कशा पद्धतीने आपल्या कपाशीवर होऊ शकतं याबद्दल काय सांगाल?
फुलकिड्याचा प्रादुर्भाव आपल्याकडे ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणात होतो. यामध्ये मुख्यतः ज्यावेळेस पावसाचा खंड पडतो त्यावेळेस या फुलकिड्याचा प्रादुर्भाव आपल्या कपाशीवरती मोठ्या प्रमाणात होतो. आणि आपल्याकडे जवळपास ऑगस्ट महिन्यामध्ये अशी परिस्थिती दरवर्षी शक्यतो येत राहते आणि अशा कालावधीमध्ये फुलकिड्याचा मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव होतो. याचे प्रौढ आणि पिल्ले कपाशीच्या पिकाला नुकसान पोहोचतात. याचे प्रौढ आणि पिल्ले पानाच्या मागच्या बाजूला आणि मुख्यतः शिरेजवळ आढळून येतात आणि ते पानाचा मागचा भाग खरवडून त्यातून जो रस निघतो तो रस शोषण करतात. यामुळे सुरुवातीला चमकदार पांढरे चट्टे पानावरती आपल्याला दिसतात आणि त्यानंतर ते तांबडे किंवा थोडं काळपट व्हायला सुरुवात होते आणि अशामुळे पानं जे आहेत ते कडक दिसतात आणि दुरून जर आपण शेत पाहिलं तर आपल्या शेताला हिरवटपणा न दिसता पीक काळपट दिसतं किंवा पानं जे आहेत ते थोडे काळसर दिसू लागतात.
आणि अशा प्रादुर्भावग्रस्त पाने जे आहेत नंतर कालांतराने जर जास्त प्रादुर्भाव झाला आणि उघाड जर जास्त असेल तर पानं फाटायला सुरुवात होते आणि खालचे पानं जे आहेत ते गळून पडू शकतात. आणि अशा प्रादुर्भावग्रस्त पानावरती मग पाते लागणं किंवा पात्याचं बोंडामध्ये रूपांतर होणं यावरती विपरीत परिणाम होतो.
या स्पष्टीकरणाने नक्कीच शेतकऱ्यांना ती गोष्ट ओळखायला जास्त सोपं होईल. त्याचबरोबर तुम्ही एक सांगितलं की पांढरी माशी हा सुद्धा एक प्रकार त्यामध्ये सामावलेला आहे. तर ही पांढरी माशी कशा पद्धतीने ओळखायची आणि याचं नुकसान कपाशीला कशा पद्धतीने होतं याबद्दल काय सांगाल?
पांढरी माशी ही एक आपल्या कपाशीच्या पिकामध्ये पूर्ण हंगामभर आढळून येते, परंतु नुकसान जे आहे ते नोव्हेंबर डिसेंबरमध्ये या कालावधीमध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. आता हे ओळखायचं म्हणजे कसं, याच्या चार अवस्था असतात: अंडी, पिल्ले किंवा बाल्यावस्था, कोशावस्था आणि प्रौढ. याचे जे प्रौढ आहेत ते पिवळसर रंगाचे असतात आणि त्यांचे पंख जे आहेत त्या पंखावरती पांढरे मेणासारखे आवरण असते, म्हणून ते पांढरे रंगाचे दिसतात. आणि यांचे डोळे जे जर पाहिलं तर ते लाल रंगाचे असतात. आणि ह्याचे अंडी जे आहेत ते पानाच्या मागच्या बाजूलाच पिवळसर रंगाची असतात आणि पिल्ले जे आहेत ते चपटे अर्धगोलाकार असतात आणि हे दिसायला म्हणजे पिवळसर रंग किंवा पारदर्शक रंगाचे असतात आणि फक्त ह्यांचे डोळे जे आहेत ते लाल रंगाचे दिसून येतात. पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव जो आहे याचे पिल्ले आणि प्रौढ पानाच्या मागच्या बाजूला राहून रस शोषण करतात, यामुळे पानं जे आहेत ते पिवळसर पडतात आणि कालांतराने जर प्रादुर्भाव वाढला तर अशा प्रकारचे पाने गळून पडतात. आणि दुसऱ्या प्रकारे यांचा प्रादुर्भाव जो आहे, यांचे पिल्ले जे आहेत त्यांच्या शरीरातून चिकट द्राव सोडतात आणि अशा चिकट द्राव पानावरती पडल्यानंतर तिथे कालांतराने काळी बुरशी वाढते आणि पानाची जे प्रकाश संश्लेषण करण्याची प्रक्रिया आहे त्यामध्ये बाधा येते आणि कपाशीच्या वाढीवरती त्याचा विपरीत परिणाम होतो. आणि तिसरा जो प्रकार आहे ह्या विषाणूजन्य रोगाचा प्रसार या पांढऱ्या माशीमार्फत होतो, परंतु आपल्याकडे या विषाणूजन्य रोगाचा तेवढा प्रादुर्भाव होत नाही. परंतु उत्तर भारतामध्ये लीफ कर्ल विषाणू म्हणून जो आहे तो विषाणूचा प्रसार या पांढऱ्या माशीमार्फत होतो. आणि आपल्याकडे पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव पावसाळा संपल्यानंतर सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये जेव्हा रात्रीचं तापमान कमी व्हायला सुरुवात होते आणि दिवसा तापमान थोडं जास्त असतं, अशा कालावधीमध्ये या पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव वाढायला सुरुवात होतो. आणि सगळ्यात जास्त आपल्याकडे नोव्हेंबर महिन्यामध्ये या पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात होतो. आणि त्याचबरोबर दुसरं एक आहे जे सिंथेटिक पायरेथ्रॉइड गटातील कीटकनाशक आहे, जसं की सायपरमेथ्रिन आहे, फेनवरलेट आहे, लॅमडा सायलोथ्रिन अशा प्रकारच्या कीटकनाशकाचा जर वापर जास्त केला तर पांढऱ्या माशीचा उद्रेक जास्त प्रमाणात होतो. आपण मागच्या काही वर्षापासून गुलाबी बोंडाळीच्या व्यवस्थापनासाठी या गटातील कीटकनाशकाचा वापर करत आहोत आणि त्याचबरोबर आणखीन आपण सघन लागवड करत आहोत. अशा वेळी पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव वाढण्याची शक्यता असते, त्यामुळे नोव्हेंबर डिसेंबरमध्ये आपल्याला विशेष काळजी घेणं गरजेचं आहे. आता रस शोषण करणाऱ्या किडीसाठी वेगवेगळ्या उपाययोजना आहेत. त्यामध्ये आपल्याला मशागती पद्धती आहेत, यांत्रिक पद्धती आहेत, जैविक पद्धती आहे आणि सगळ्यात शेवटचा रासायनिक पद्धती. अशा प्रकारे आपण यांचं सगळ्या पद्धती ज्या आहेत ते आपण एकत्रितरित्या वापरून त्यांचं एकात्मिकरित्या व्यवस्थापन करावं लागेल.
सर, तुम्ही सांगितल्याप्रमाणे अशा पद्धतीने जर शेतकऱ्यांनी काळजी घेतली तर यावर नियंत्रण येऊ शकतं.
हो, निश्चितच.
आमची माती आमची माणसं.
कपाशीवर एक मावा हा प्रकार असतो, तो मावा कशा पद्धतीने ओळखायचा कपाशीवरील आणि त्याच्याने काय नुकसान होतं कपाशीला?
मावा हा पिकाच्या सुरुवातीच्या अवस्थेमध्ये आणि हंगामाच्या शेवटी या दोन वेळेस मोठ्या प्रमाणात दिसून येतो. मधल्या काळामध्ये देखील आपल्या शेतामध्ये दिसून येतो, परंतु तो आर्थिकदृष्ट्या नुकसान करत नाही. सुरुवातीच्या एक महिन्यामध्ये जर मावाचा प्रादुर्भाव झाला तर आपल्या पिकाचं नुकसान होतं. आणि हा मावा जो आहे ते रंगानं वेगवेगळ्या रंगाचा आपल्याला दिसून येतं. पिवळसर रंगाचा किंवा हिरवट रंगाचा किंवा गडद हिरवा आणि काळपट अशा प्रकारे मावा दिसून येतो. आणि याच्यामध्ये वैशिष्ट्य म्हणजे मावा ओळखण्याचं, त्याच्या पाठीमागे दोन शिंगासारख्या नलिका असतात, हे ओळखण्याचं त्या माव्याचं वैशिष्ट्य आहे. आणि माव्यामध्ये पंखाचा आणि बिनपंखाचा अशा दोन्ही प्रकारचे दिसून येतात. आणि पंखाचा मावा हा शक्यतो हंगामाच्या सुरुवातीला आणि शेवटी आढळून येतो. आणि यासाठी या माव्यासाठी पोषक वातावरण जे आहे ते सतत जर रिमझिम पाऊस असेल आणि ढगाळ वातावरण असेल तर या माव्याचा प्रादुर्भाव वाढतो.
सर, नक्कीच मावा किडीचा प्रकार ओळखायला शेतकऱ्यांना मदत होईल या माहितीतून. त्याचबरोबर पिठ्या ढेकूण हा किडीचा प्रकार कशा पद्धतीने ओळखायचा?
पिठ्या ढेकून मागच्या 15 वर्षापूर्वीपासून कपाशीवरील आपला प्रादुर्भाव होत आहे. तशी ही नवीन कीड आहे आणि मावा जो आहे कपाशीच्या संपूर्ण भागावरती आपल्याला दिसून येतो. याचे जे पिल्ले आणि प्रौढ जे आहेत ते पिवळसर किंवा हिरवट रंगाचे असतात, परंतु त्यांच्या शरीरावरती पांढरं मेनचट आवरण असतं, त्यामुळे ते पांढऱ्या रंगाचे दिसून येतात. आणि याचे जे म्हणजे कपाशीवरील सगळ्या भागावर म्हणजे पान, खोड, बोंडे या सगळ्या भागावरती या पिठ्या ढेकणाचा प्रादुर्भाव आपल्याला दिसून येतो. आणि हे जे आहे ते पिठ्या ढेकून हे संपूर्ण झाडातून रस शोषण करतात.
आणि याच्यावर आपण नियंत्रण कशा पद्धतीने आणू शकतो?
आपण या पिठ्या ढेकणासोबतच इतर जे रस शोषण करणाऱ्या किडी आहेत यांचं व्यवस्थापन आता वेगवेगळ्या पद्धतीचा वापर करून एकात्मिकरित्या व्यवस्थापन करू शकतो.
सर, तुम्ही मशागतीय पद्धत ही एक सांगितली, तर ती कशा पद्धतीने करायची आणि अशा अजून कोणकोणत्या पद्धती आहेत ज्यातून नियंत्रण करू शकतो आपण रस शोषण करणाऱ्या किडींचं?
कुठल्याही पिकावरील कीड व्यवस्थापन म्हणलं तर शेतकऱ्यांचा कल असं फक्त रासायनिक कीटकनाशकाकडेच पहिल्यांदा जातो, परंतु पहिल्यांदा रासायनिक कीटकनाशकाकडे न वळता इतर ज्या पद्धती आहेत त्यांचा जर आपण वापर केला तर आपण या किडीचं चांगल्या प्रकारे नियंत्रण करू शकू. यामध्ये मशागतीय पद्धती जी आहेत त्या अतिशय सोप्या आहेत आणि त्या काही पद्धती ज्या आहेत ते प्रतिबंधात्मक आहेत, म्हणजे आपण जे प्रादुर्भाव येऊ नये म्हणून ह्या गोष्टी करणं गरजेचं आहे. जसं की जे शेतामध्ये जे काडी कचरा आहे त्याची विल्हेवाट लावायचं, नंतर जे आहे ते लागवड करते वेळेस सुद्धा आपण काही काळजी घ्यायला पाहिजे. यासाठी जे किडीसाठी प्रतिकारक किंवा सहनशील वाण आहेत यांचा वापर करायला पाहिजे. शक्यतो रस शोषण करणाऱ्या किडीसाठी ज्या वाणावरती लव आहे, ज्या वाणाच्या पिकावरती केस आहेत, अशा प्रकारचे जर वाण वापरले तर आपण ह्या रस शोषण करणाऱ्या किडीचा प्रादुर्भाव कमी होईल. त्यानंतर आहे पिकाची फेरपालट करणं. एकाच शेतामध्ये कपाशीवर कपाशी हे पीक घेऊ नये. त्यानंतर लागवडीचं अंतर सगळ्यात महत्त्वाचं आहे, कारण की कपाशीच्या वाणानुसार त्याचे लागवडीचे अंतर आहे. जर आपण चुकीच्या पद्धतीने जर लागवडीचं अंतर वापरलं तर या रस शोषण करणाऱ्या किडीचा प्रादुर्भाव वाढू शकतो. त्यामुळे ज्या वाणासाठी शिफारस केलेले अंतर आहे त्या अंतरावरतीच पिकाची लागवड करावी. आणि त्यानंतर जे आहे ते रासायनिक खताची जी मात्रा आहे, विशेष करून नत्रयुक्त खताची मात्रा शिफारशीनुसारच द्यावी. जर आपण नत्रयुक्त खताची वापरा जर जास्त प्रमाणात वापरलं तर या रस शोषण करणाऱ्या किडीचा जास्त प्रमाणात प्रादुर्भाव होतो. आणि त्यानंतर जे आहे ते तणांचा बंदोबस्त, म्हणजे आपल्या पिकामध्ये किंवा बांधावरती जे वेगवेगळे तण आहेत, हे तण जे आहेत ते किडींना पर्यायी खाद्य वनस्पती म्हणून कार्य करतात आणि या किडींच्या संख्या वाढण्यामध्ये त्यांची मदत होते. त्यामुळे हे तण व्यवस्थापन देखील करणं गरजेचं आहे. विशेष करून सुरुवातीच्या कालावधीमध्ये जर तण व्यवस्थापन केलं तर पिकाची वाढ देखील होईल, म्हणजे पीक जोमदार राहील आणि अशा पिकावरती किडींचा प्रादुर्भाव देखील कमी प्रमाणात होईल.
सर, यामुळे नक्की शेतकऱ्यांना मदत होईल या पद्धतीमुळे. त्याचबरोबर कपाशीवरील रस शोषण करणाऱ्या किडींच्या व्यवस्थापनामध्ये यांत्रिक पद्धत म्हणजे काय आहे आणि याचा वापर कशा पद्धतीने करावा?
यांत्रिक पद्धतीमध्ये आपण पिवळे चिकट सापळे किंवा निळे चिकट सापळे आणि प्रकाश सापळे यांचा वापर केल्यास या रस शोषण करणाऱ्या किडीचा किंवा इतर देखील किडीचा आपण बंदोबस्त करू शकू. यामध्ये या किडी जी आहेत विशेषतः पिवळ्या रंगाकडे जास्त प्रमाणात आकर्षित होतात. त्यामुळे शेतामध्ये पिवळे चिकट सापळे म्हणजे 15 पिवळे चिकट सापळे आणि 5 निळे चिकट सापळे प्रति हेक्टरी आपण शेतामध्ये लावलं तर आपण या रस शोषण करणाऱ्या किडीचा बऱ्याच प्रमाणात त्यांचे नियंत्रण करू शकू. आणि प्रकाश सापळे देखील शेतामध्ये लावले तर याकडे तुडतुडे जे आहेत ते मोठ्या प्रमाणात आकर्षित होतात आणि आपण जे किडीचं चांगल्या प्रकारे बंदोबस्त होऊ शकतो. त्यामुळे प्रकाश सापळे त्याचबरोबर पिवळे व निळे चिकट सापळे हे अत्यंत सोपा उपाय आहे आणि हे विकत आणण्याची सुद्धा गरज नाही. आपल्याकडे जे काही पिवळ्या रंगाचं खताचे पोते आहे किंवा पिवळ्या रंगाचा पुट्टा आहे किंवा प्लास्टिकचा डबा आहे, यावरती पिवळा रंग लावायचा आणि त्यावरती एरंडीचा तेल किंवा कोणताही चिकट पदार्थ लावून आपण हे जर शेतामध्ये ठेवलं तर याकडे या रस शोषण करणाऱ्या किडी आकर्षित होतात आणि त्यांचं नियंत्रण होतं.
आमची माती आमची माणसं.
सर, मशागतीय पद्धतीबद्दल तुम्ही सांगितलं, त्याचबरोबर यांत्रिक पद्धतीबद्दल सुद्धा सांगितलं. त्याचबरोबर कपाशीवरील रस शोषण करणाऱ्या किडींच्या व्यवस्थापनामध्ये जैविक पद्धतीचा वापर कशा पद्धतीने करावा याबद्दल काय सांगाल?
आता जैविक पद्धतीमध्ये तीन पर्याय आहेत. यामध्ये पहिला जो पर्याय आहे वनस्पतीजन्य कीटकनाशकाचा. यामध्ये विशेष करून निंबोळी अर्काचा वापर आपण या कीड व्यवस्थापनामध्ये चांगल्या प्रकारे करू शकतो. यासाठी आपण घरच्या घरी 5% निंबोळी अर्क करून त्याचा वापर करू शकतो किंवा बाजारामध्ये अझाडिरॅक्टिन घटक असलेले जे कीटकनाशक आहेत त्यांचा वापर करू शकतो. उदाहरणार्थ 3000 ppm असलेले अझाडिरॅक्टिन हे 2500 मिली प्रति हेक्टरी 500 लिटर पाण्यात मिसळून आपण त्याचा वापर करू शकतो. किंवा आपण दशपर्णी अर्क म्हणून जो आहे तो सुद्धा घरच्या घरी तयार करून त्याचा वापर केला तर या रस शोषण करणाऱ्या किडीचं नियंत्रण होतं. आता दुसरा जो पर्याय आहे एक उपयुक्त बुरशी आहे, व्हर्टिसिलियम किंवा लिकॅनिसिलियम लिकॅनी म्हणून एक बुरशी आहे. ह्या पांढऱ्या माशीसाठी या बुरशीचा चांगल्या प्रकारे उपयोग होतो. ही बुरशी देखील 2500 ग्रॅम प्रति हेक्टरी 500 लिटर पाण्यात मिसळून त्याची फवारणी केल्यास या रस शोषण करणाऱ्या किडीचं चांगल्या प्रकारे बंदोबस्त होतं. आणि तिसरा पर्याय आहे निसर्गामध्ये या रस शोषण करणाऱ्या किडींसाठी नियंत्रण करणाऱ्या बऱ्याचशा मित्र कीटक आहेत, त्यांचं जर आपण संवर्धन केलं तर नैसर्गिकरित्या या रस शोषण करणाऱ्या किडीचा बंदोबस्त होईल. यामध्ये फक्त आपल्याला सुरुवातीच्या कालावधीमध्ये रस शोषण करणाऱ्या किडीच्या बंदोबस्तासाठी रासायनिक कीटकनाशकाचा वापर टाळावा किंवा जे अतिशय घातक आहेत अशा प्रकारचे कीटकनाशक टाळून जर आपण कमी हानिकारक कीटकनाशकाचा वापर केला तर हे मित्र कीटकांचे संगोपन होईल.
सर, तुम्ही सांगितलं की रासायनिक कीटकनाशकांचा वापर टाळावा, तर मग कोणत्या कीटकनाशकांचा वापर करून किंवा फवारणी करून कपाशीला आपण चांगल्या पद्धतीने रस शोषण करणाऱ्या किडींपासून वाचवू शकतो?
रासायनिक कीटकनाशकाचा वापर हा एकदम शेवटचा पर्याय आहे. म्हणजे या इतर कोणत्याही पद्धतीमुळे जर त्यांचा बंदोबस्त नाही झाला किंवा एखाद्या वेळेस कोणत्या अनुकूल परिस्थिती असेल त्यावेळेस मोठ्या प्रमाणात उद्रेक झाला तर आपण रासायनिक कीटकनाशकाकडे वळावे. यामध्ये बाजारामध्ये बऱ्याचशा कीटकनाशकाची शिफारस आहे, फक्त इथे काही कीटकनाशक जे आहेत त्या नमूद करतो. यामध्ये जे आहे पहिलं जे आहे ते फ्लोनिकॅमाइड म्हणून कीटकनाशक आहे, ते 150 ग्रॅम प्रति हेक्टरी वापरायचं. दुसरं एक कीटकनाशक आहे डायनोटेफ्युरॉन म्हणून, ते कीटकनाशकसुद्धा 150 ग्रॅम प्रति हेक्टरी वापरायचं. त्यानंतर आहे टोलफेनपायराड म्हणून आहे कीटकनाशक, हे 1000 मिली प्रति हेक्टरी. फिप्रोनिल एक कीटकनाशक आहे, 5% कीटकनाशक आहे, ते सुद्धा 1500 ते 2000 मिली प्रति हेक्टरी वापर करायचं. डायनोटेफ्युरॉन एक कीटकनाशक आहे, त्याचा वापर जो आहे 600 ग्रॅम प्रति हेक्टरी आहे. अशा प्रकारे अनेक कीटकनाशकाची शिफारस आहे. आपल्या भागामध्ये जे काही कृषी विद्यापीठ आहे, कृषी विज्ञान केंद्र आहे, यांनी जे त्या त्यावेळेस जे शिफारस केलेले आहेत ते कीटकनाशक आपण वापरायचे. आणि हे रासायनिक कीटकनाशक जे आहे ते एकदम शेवटचा पर्याय आहे. आणि शेतकऱ्यांनी रासायनिक कीटकनाशकामध्ये कुठलेही मिश्रण करू नये, म्हणजे एका कीटकनाशकासोबत दुसरं कीटकनाशक किंवा इतर कुठले खतं मिसळू नये. कीटकनाशकासोबत एखादी बुरशीनाशक एवढं मिश्रण करावे. आपण जर वेगवेगळ्या प्रकारचे मिश्रण केले तर आपल्या कीटकनाशक आहे त्याची परिणामकारकता कमी होते आणि ते किडीचं यशस्वीरित्या किंवा आपल्याला अपेक्षित जे नियंत्रण आहे ते भेटत नाही. आणि हे कुठलेही कीटकनाशक वापरताना आपण आलटून पालटून कीटकनाशकाचा वापर करावा, म्हणजे एकाच गटातील कीटकनाशकाचा सलग वापर करू नये. अशा प्रकारे जर आपण रासायनिक कीटकनाशकाचा व्यवस्थितरित्या समजून जर वापर केला तर आपण निश्चितच ह्या रस शोषण करणाऱ्या किडीचं व्यवस्थापन करू.
सर, तुम्ही खूप छान पद्धती सांगितल्या आहेत नुकसान टाळण्यासाठी, पण शेतकऱ्यांना नुकसान पातळी काय होऊ शकते या रस शोषण करणाऱ्या किडींपासून याबद्दल काय सांगाल?
रासायनिक कीटकनाशकाची फवारणी करावी का नाही हे निर्णय घेण्यासाठी आर्थिक नुकसानीची संकेत पातळी, त्याला इंग्रजीमध्ये ETL म्हणतात, ह्या दिलेल्या आहेत. या रस शोषण करणाऱ्या किडीमध्ये जे तुडतुडे जी कीड आहे यासाठी 2 ते 3 तुडतुडे प्रतिपान ही आर्थिक नुकसानीची संकेत पातळी आहे. फुलकिड्याचे 10 फुलकिडे प्रतिपान, पांढरे माशीसाठी 8 ते 10 पिल्ले प्रतिपान किंवा 10 प्रौढ प्रतिपान अशी ही आर्थिक नुकसानीची पातळी आहे. आणि माव्याची जे आहे ते 15 ते 20% प्रादुर्भावग्रस्त झाडे आणि पिठ्या ढेकणासाठी 5 ते 10% प्रादुर्भावग्रस्त झाडे, असे जर नुकसानीची पातळी जर आपण नोंद केली तर आपण रासायनिक कीटकनाशकाकडे वळायचं.
सर, शेवटी तुम्ही शेतकरी बांधवांना काय सांगाल?
शेतकऱ्यांनी कृषी विद्यापीठ, कृषी विभाग किंवा कृषी विज्ञान केंद्र यांच्याशी नेहमी संपर्कात राहावे, कारण की यांच्याद्वारे वेळोवेळी संदेश देतात, त्या संदेशाचं पालन करावे. कारण की अवाजवी कीटकनाशकाचा जर वापर केला तर आपलं कीड व्यवस्थापन योग्यरित्या होत नाही आणि त्याचबरोबर पर्यावरणाचं देखील नुकसान होतं. त्यामुळे आपण शिफारस केलेलेच कीटकनाशक वापरावे आणि ज्या कीड व्यवस्थापनाच्या इतर पद्धती आहेत, मशागती पद्धती, यांत्रिक पद्धती, जैविक पद्धती यांचा वापर करावा. अशा प्रकारे एकात्मिक कीड व्यवस्थापन केल्यास निश्चितच आपण हे रस शोषण करणाऱ्या किडी चांगल्या प्रकारे त्यांचा बंदोबस्त करू शकतो.
सर, तुम्ही खूप छान पद्धतीने माहिती दिलेली आहे. आज आपण जाणून घेतलेला आहे कपाशीवरील रस शोषण करणाऱ्या किडींचा प्रादुर्भाव कशा पद्धतीने रोखता येईल. सरांनी आपल्याला वेगवेगळ्या पद्धती सांगितल्या आहेत, मशागतीय पद्धत, जैविक पद्धत, यांत्रिक पद्धत आणि या पद्धतीचा वापर करून तुम्ही किडींचं व्यवस्थापन करू शकता. सर, तुम्ही इथे आलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तुम्ही दिलेल्या माहितीचा नक्कीच शेतकरी बांधवांना चांगला उपयोग होईल. तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार.